स्त्री मानवी समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक. ही स्त्री कधी भार्या, कधी भगिनी, कधी दुहिता, या नवयुगाची प्रेरणा तर या जगताची भाग्यविधाता. समाजातील स्त्रियांना सशक्त आणि प्रगत करण्यासाठी प्रयत्न करणं समाजाचं कर्तव्य आहे. प्राचीन काळी स्त्रियांचं महत्त्व चांगलंच समजलं गेलं होतं. त्यावेळी एक आदर्शच होता, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. म्हणजेच जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे देव रमण करतात. मध्ययुगात महिलांचा काळ बदलत गेला. समाजात अनेक वाईट प्रथा पसरत गेल्या आणि स्त्री महत्त्व कमी होऊ लागले. त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता ना कुठल्याही विचारामध्ये बोलण्याचा. माणसाच्या कोणत्याही कामात ढवळाढवळ करणे त्यांच्यासाठी गुन्हा असल्यासारखेच. विसाव्या शतकात ही परिस्थिती सामाजिक चळवळींनी बदलू लागली. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि समाजात स्त्री प्रबोधनही होऊ लागले. स्त्री पुन्हा सशक्त व्हायला लागली. यात सावित्रीबाई फुले, महात्मा फुले सारख्या अनेक महान व्यक्तिमत्वांचे मोलाचे योगदान. पण आजही, आजच्या काळातही बऱ्याच स्त्रिया घरापुरत्या मर्यादित आहेत. दुसऱ्याच्या आनंदातच त्यांचा आनंद सामील आहे. याच दैनंदिन जीवनशैलीतून या मातृभगिनींना विरंगुळा मिळावी म्हणून सामाजिक कार्यासाठी नेहमी तत्पर असलेले श्री Vikram Thakare यांच्या संकल्पनेतून मातृशक्ती जागर हा कार्यक्रम उदयास आला व आपल्या भागातील महिलांनाही आनंद मिळावा, मनोरंजन मिळावे यासाठी प्रयत्न सुरू झाले. श्री Vikram Thakare मित्रपरिवार यांची एक टीम उभी झाली आणि याचे मार्गदर्शन लाभले श्री Vikram Thakare आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ प्राचीताई ठाकरे यांचे. आणि आपल्या भागातील छोट्या मोठ्या गावांमध्ये हे कार्यक्रम सुरू झालेत. स्त्रियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळत आहे. स्त्रिया आनंदी होत आहेत, बक्षिसं जिंकत आहेत व आपले आशीर्वाद भरभरून श्री Vikram Thakare मित्र परिवाराच्या पदरी देत आहेत. सामाजिक कार्यासाठी व मातृशक्तीसाठीचे हे आमचे पाऊल आम्ही पुढे घेऊन चालत आहोत. आपण सर्वजण यात सामील होऊया. चला आपल्या मातृशक्तींना आनंदी करूया.